सैफवरील हल्ला चोरीच्या उद्देशानं झाल्याचा अंदाज वर्तवला जातोय. गृहराज्यमंत्री Yogesh Kadam यांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे. हल्लेखोराला लवकरच अटक केली जाईल असं सुद्धा Yogesh Kadam यांनी सांगितलंय. आरोपीचं छायाचित्र हे सर्व पोलीस ठाण्याला पाठवण्यात आलेलं आहे. तसंच राज्यामध्ये सध्या भीतीचं वातावरण निर्माण करू नका असं आवाहन त्यांनी विरोधकांना केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये राज्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे असंही त्यांनी म्हटलंय.
ही प्रायमरी इन्फॉर्मेशन जी मिळाली आहे ह्याच्यामध्ये कुठल्याही गँगचा अँगल नाही आहे. आणि सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांना देखील विनंती करणार आहे की बाबा सिद्दीकीजींची जी घटना घडली, सलमान खानच्या बाबतीत जी घटना घडली, त्या घटनेशी या घटनेला जोडू नये. त्याच्याने ह्या घटनेचा काही संबंध नाही. जे काही प्रायमरी इन्फॉर्मेशन मिळालेली आहे, it is purely a theft attempt, चोरीचा हा प्रयत्न आहे असं दिसून येते. तो चोर घराच्या मागच्या भिंतीवरनं चढला होता. 4 माळ्याची बिल्डिंग आहे, त्या 4 माळ्याच्या बिल्डिंगमध्ये CCTV हे कमी प्रमाणामध्ये होते. फक्त एका CCTVमधनं त्याचा चेहरा आता समोर आलेला आहे, त्याचा चेहरा हा लक्षात आलेला आहे. आणि ते इन्फॉर्मर्सना तो चेहऱ्याचा जे काही त्याचे फोटोज वगैरे आहेत ते सर्क्युलेट केले गेलेले आहेत आणि लवकरच त्याला पकडलं जाईल. परंतु ह्याच्यामध्ये कुठल्याही गँगचा अँगल नाही. विरोधकांना मी एवढंच सांगेन की ह्याच्यामध्ये आपण ह्या घटनेचा आधार घेऊन तुम्ही maharashtra मध्ये किंवा mumbai मध्ये भीतीचं वातावरण निर्माण करायचा प्रयत्न करू नका. बॉलिवूडच्या मध्ये भीतीचं वातावरण निर्माण करायचा प्रयत्न करू नका. बॉलिवूडच्या सगळ्या सिनेतारकांना मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना अश्युरिटी देऊ इच्छितो की maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सर्व सेफ आहात. mumbai पोलिसांच्या नेतृत्वाखाली आपण सर्व सेफ आहात.